अ, जे जे कर्मचारी आहेत त्यांचे त्यांच्या बॅ बँकेमध्ये ठेवी ठेवलेल्या असतात आणि त्या ठेवीचा जो व्याजदर वगैरे वाढवला गेलेला आहे किंवा ज्या पद्धतीचं वातावरण किंवा त्यांना माहिती मिळते त्यामुळे हे जे त्याच्यात ज्या ठेवीत ठेव ठेवीत ठेवणारी एस टीचे कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये थोडं भीतीचं वातावरण अ, निर्माण झालं आणि प्रत्येकाने आपल्या ठेवी अ, काढून घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे अ, बँकेची परिस्थिती थोडीशी इकडे तिकडे झाली आहे. रोहित पवारांनी सुद्धा तिकडे त्याच्यावर जो संचालक मंडळाचा जो काय अ, अध्यक्ष असतो अ, त्याचं वयोमर्यादा विचारली आणि ती चुकीची होती. त्यांनी तो प्रश्न मांडल्यामुळे मी तो पुन्हा रिपीट केला नाही की बावीस वर्षाचं वयोमर्यादा नक्कीच त्याच्यात नाही आहे आणि बावीस वर्षाचा एवढा कोवळा अ, तरुण तिथे त्या एवढ्या मोठ्या पदावर बँकेच्या आणि गरीब वर्गातील अ, लोकांच्या ठेवी ठेवी ज्याच्या ज्या बँकेत आहेत त्याच्यावर ठेवल्यानंतर अम, त्यांनी काय निर्णय घेतोय कसा, कारण तरुण रक्त असतं, अ, अनुभव कमी असतो आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही अ, तिथे अ, तो प्रश्न मांडला होता. रोहित पवार यांनी बरेच मुद्दे कव्हर केलेले, त्यामुळे मी दोनच प्रश्न विचारले. एक तर अ, त्यांना अ, त्या महामंडळाला किंवा जे एस टी महामंडळाचं ते ज्या बँकेचं मंडळ असतं त्यांना तो अधिकार असतो का व्याजदर ठरवण्याचा, ते तो एक प्रश्न विचारला. दुसरं, जे निबंधक त्याच्यावर बसवलेले आहेत शासनाकडनं आढावा घेण्यासाठी, तो आढावा अ, मंत्री महोदयांनी सांगितलंय की दोन महिन्याचा पिरियड दिलाय, पण तो दोन महिन्याचा पिरियड म्हणजे केवढा, टाइम बॉम्ब कधी संप, बॉन्ड कधी संपतोय आणि त्या तेवढ्या कालावधीत तो येईल का आढावा अहवाल, आणि आला तर त्याच्यावर काय अ, आपण कारवाई करणार, जर हे सगळं अ, परिस्थिती आज आपल्याला दिसते तशीच आहे असं समजलं तर आपण त्याच्यावर काय कारवाई करणार, असे प्रश्न मी उपस्थित कामं केलेले आहेत ते मला विचारण्यापेक्षा माझ्या मतदारांना विचारलं तर जास्त चांगलं होईल.
मतदारसंघ
हां, तुम्ही मला हा प्रश्न विचारा की मतदारसंघामध्ये काम करत असताना कुठला मोठा प्रश्न आपल्याला भेडसावत आहे, तर मला भेडसावणारा एकच प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रायोरिटी बेसिसवर एकदम वर ठेवणारा प्रश्न, जो जुन्या मोडकळीला आलेल्या इमारती त्यांच्या त्या इम म्हाडाच्या इमारत दुरुस्ती विभागाकडे किंवा त्या त्या डिपार्टमेंटमध्ये अ, पैसे नाहीत असं सांगितलं जातं, मग नी इमारतींची दुरुस्ती कशी होणार आणि मग दुरुस्ती होत नाही तर त्यांचा पुनर्विकास झाला पाहिजे. कारण लोकांना जे आपण म्हणतोय की मुंबईकरांना मुंबईतच ठेवायचं आहे, मुंबईच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही, तर ही हे पुनर्विकास जर झाले जे आता नवीन गृहनिर्माण धोरण अमेंडमेंट होऊन आलेलं आहे त्याच्या अनुषंगाने ती इम्प्लिमेंट व्हायला सुरुवात झाली आहे, पण ते इम्प्लिमेंट प्रत्येकजण करतंय की नाही याच्यावरही विजिलन्स असायला पाहिजे की त्याला बगल देत आहेत ह्याच्यावरही, कारण त्याच्यामध्ये नॉर्म्स आहेत. एका एका बिल्डिंगला अमुक अमुक एका कालावधी झाला, त्याचं वयोमर्यादा एवढी झाली की त्याचं कंपल्शन आहे की त्यांनी रिडेव्हलपमेंटला किंवा पुनर्विकासाला गेलंच पाहिजे. तर एक विजिलन्स असावा की महा मुंबई महानगरपालिकेला सोबत घेऊन की त्यांच्याकडे सगळ्या बिल्डिंगची डिटेल्स असतात, ॲनेक्सर असतात, तर ते त्याच्यातनं बाबा ह्या झालेल्या आहेत आणि ह्या अजूनही ह्या प्रक्रियेला जात नाही आहेत, तर त्यांना ते कंपल्शन करावं. आणि माझ्या विभागातल्या ज्या ज्या इमा इमारती आहेत, मग सेज असतील नॉन सेज असतील, तर त्यांची ज्यांना गरज असेल त्यांची दुरुस्ती आणि ज्यांना ज्यांना पुनर्वि विकासाची गरज आहे पुनर्रचित व्हाव्यात त्यांचं त्यांचं रिडेव्हलपमेंट व्हावा, हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर.
सेकंड आहे की ऑफकोर्स कोविडनंतर बरेच जण बरेच तरुणांनी आपले नोकऱ्या गमावलेल्या आहेत, पण पण महाराष्ट्र शासनाच्या माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय माननीय जे आहेत त्यांनी ज्या योजना
केलेलं आहे.
योजनां बाहेर आणलेल्या आहेत या लोकांसाठी, त्याच्यामध्ये बऱ्याचशा योजनांअंतर्गत आपण या तरुण वर्गाच्या हाताला काम देऊ शकतोय, त्यांना व्यवसाय देऊ शकतो. पूर्वी असं म्हणायचे की व्यवसाय करणं म्हणजे धोक्याचा आहे, नोकरी असावी, फिक्स नोकरी असावी, ज्याला एक फिक्स पगार असतो महिन्याच्या काठी. पण आता ती परिस्थिती गेलेली आहे. जर नोकरी मिळत नसेल तर माणसाने छोटा किंवा मोठा हा व्यवसाय सुरू करावा आणि हे सरकार त्या व्यवसायाला हात द्यायला पुढे येतंय, कर्ज देतंय कर्ज देतंय अनेक यो योजनांच्या अंतर्गत कर्ज मिळतंय व्यवसाय करायला. तर तरुण वर्गाने याच्याकडे पि वळावं आणि तो माझा प्रयत्न असेल की तरुण वर्गाला याकडे वळावं.